सोलापूर शहरात स्वच्छता राहावी यासाठी सोलापूर महानगरपालिकेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर आता दंडात्मक कारवाईसोबत फौजदारी कारवाई देखील करण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी तसा निर्णय जाहीर केल्यानंतर महापालिका आरोग्य विभाग ॲक्टिव्ह मोडवर आला आहे. घंटागाडी व्यतिरिक्त उघड्यावर कचरा टाकणाऱ्या सोलापूर शहरातील 441 नागरिकांवर आज दिवसभरात 98,000 रुपये दंड आकारण्यात आला आहे.
शहरामध्ये आपण आता स्वच्छता अभियान 4.0 चालू केलेलं आहे. याच्यापूर्वीचे सर्व अभियान अत्यंत सक्सेसफुल झालेले आहेत आणि शहरवासियांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे जे आमचे कर्मचारी आहेत त्यांनी देखील अत्यंत मन लावून काम केल्यामुळं ही आमची तिन्हीच्या तिन्ही अभियान जे आहेत ती सक्सेसफुल झाली. फक्त आमच्या 3.0मध्ये थोडं आम्ही त्यामध्ये टार्गेट ठेवलं होतं की आमचे जे ब्लॅक स्पॉट आहेत किंवा गार्बेज वल्नरेबल पॉईंट्स आहेत त्याचं निर्मूलन करायचं, पण ते काही कारणानं होऊ शकलं नाही. परंतु त्याचं रिझन असं आहे की आपल्या इथले नागरिक जे आहेत, जे विशेषतः स्लम एरियामध्ये वगैरे आहेत नागरिक, तर त्यांचा जो कचरा आहे तर ते घंटागाडीमध्ये टाकत नाहीत, तर त्यांना ते वर्षानुवर्ष सवय लागल्यामुळं ते रस्त्यावरती कचरा टाकतात. तर त्याविरुद्ध आता माननीय आयुक्त सचिन ओंबासे साहेब यांनी काल बैठकीमध्ये सूचना दिल्यानुसार अशा नागरिकांवरती दंडात्मक कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. काल एका दिवसामध्ये आम्ही जवळपास 42,000 दंड वसूल केला. आज देखील आता आजच्या फिगर्स येतील, काही गुन्हे पण दाखल होतील. आणि जे नागरिक रस्त्यावरती कचरा टाकत आहेत तर त्यांना माझं आवाहन आहे की आपण कृपया घंटागाडीमध्येच कचरा टाकावा. जरी घंटागाडी समजा आता हद्दवाढ भागामध्ये किंवा काही भागामध्ये काही कारणानं जर घंटागाडी आली नाही तर त्या दिवशी आपण आपला कचरा जो आहे तो घरामध्ये आपल्या डस्टबिनमध्ये साठवून ठेवावा आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जर गाडी आली तर त्या गाडीमध्ये आपण गाडीमध्येच कचरा टाका, की जेणेकरून रस्त्यावरती कचरा टाकल्यामुळं शहराचं आरोग्य खराब होणार नाही.
दंडाची रक्कम ही 150 रुपयांपासून 5,000 रुपयांपर्यंत असेल. दंड न भरणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.